लाल किल्ल्यावरील स्वातंत्र्य दिनाचा सोहळा पाहण्यासाठी यंदा विविध क्षेत्रांमधील सुमारे ५,००० विशेष पाहुणे उपस्थित होते. विशेष ऑलिम्पिक 2025चं भारतीय पथक, आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे विजेते, खेलो इंडिया पॅरा गेम्सचे सुवर्णपदक विजेते, देशाच्या विविध भागांमधले 210 सरपंच, ड्रोन दीदी आणि लखपती दीदींच्या प्रतिनिधी यांचा या पाहुण्यांमध्ये समावेश होता. स्वातंत्र्यदिन सोहळ्यात भाषणानंतर पंतप्रधानांनी उपस्थित मुलांशी आणि नागरिकांशीही संवाद साधला.